मांजरसुंब्यात स्वच्छतेचा जागर, काळा मळा परिसरात महिला आणि युवकांचं स्फूर्त श्रमदान. नगर तालुक्यातील मांजरसुंबा येथे मुख्यमंत्री पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवलं जात आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून अठ्ठावीस जानेवारी रोजी गावातील काळा मळा परिसरात भव्य श्रमदान आणि स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत गावातील तरुण, युवती आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन संपूर्ण परिसर चकाचक केला. या मोहिमेचं विशेष आकर्षण म्हणजे गावातील महिलांनी स्वतः हातात झाडू घेऊन संपूर्ण रस्ता स्वच्छ केला. रस्त्याच्या कडेला वाढलेलं गवत आणि अडथळा ठरणारी झुडपं काढून रस्ता मोकळा आणि सुंदर करण्यात आला. गाव आपले आहे आणि ते स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही आपलीच आहे, ही भावना या श्रमदानातून दिसून आली.
माझे नाव छाया लक्ष्मण कदम आणि आमच्या गावाने मुख्यमंत्री पंचायत राजमध्ये सहभाग घेतला. ह्या सहभागामध्ये आम्ही दर आठवड्याला गावात, वाडे वस्तीवर सगळीकडे श्रमदान करतो. त्याच्यात पुरुष, महिला, वयोवृद्ध, मुले सगळे भाग घेतात. आज काळा मळा येथे सगळ्यांनी सहभाग घेऊन रस्ता साफ केला, साईडचे गबाळ पण काढले. याच्यात आमचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य व गावातील इतर सर्वांनी सहभाग घेऊन मुख्यमंत्री पंचायत राजमध्ये आमच्या गावाचा कसा नंबर येईल याच्यासाठी नाही, पण आमचं गाव स्वच्छ कसं राहील याच्यासाठी ना सर्व मिळून काम करू राहिलेले आहेत. याच्यात म्हणजे सगळ्यांचा सहभाग आहे.
मी रंजना कदम, काळा मळा. आमच्या गावामध्ये पंचायत राज अभियान राबवायचं काम चालू आहे. त्यामुळे दर बुधवारी श्रमदानाचं काम होतं. लहानपासून तर म्हा म्हाताऱ्या माणसापर्यंत ह्या श्रमदानामध्ये भाग घेतात. निरनिराळ्या वस्तीवर, निरनिराळ्या शाळेवर, वाड्या वस्तीवर, गावात, शाळेत व ग्रामपंचायतीत आमच्या गावामध्ये हे श्रमदानाचं काम केलं जातं नियमाने. आज आमच्या गावात काळा मळा वस्ती शाळा व काळामळ्यातील डांबरी रस्त्यासहित आम्ही श्रमदानाचं काम पार. आमच्या गावाने यामागेही पाणी फाउंडेशनमध्ये भाग घेतला होता दोन हजार अठरामध्ये. त्यामध्येही आमचं गाव विजयी झालं होतं व गावामध्ये लहानांपासून तर मोठ्यापर्यंत इतका उत्स्फूर्त सा साथ देतात कामासाठी का बासन. आताही आमचं गाव अग्रेसरच राहील ह्या राजपंचायतमध्ये व आमचं गाव क्रमांकच मिळवून आणीन अशी आम्हाला खात्री आहे.
नमस्कार, मी सारिका वाळुंज, ग्रामपंचायत अधिकारी मांजरसुंबा. मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत आज बुधवार आवाज दिन आणि स्वच्छता दिन, श्रमदान दिन आम्ही मांजरसुंबा येथे राबवत असतो. आज पण बुधवार असल्याने काळा मळा परिसरामध्ये आम्ही ग्रामस्थ, महिला, तरुण मंडळ तसंच सन्मान फाउंडेशन या येथील तरुण मंडळाचा एक उत्स्फूर्त असा सहभाग असतो आणि दर बुधवारी नेहमीप्रमाणे ते उत्स्फूर्तपणे गावामध्ये श्रमदान राबवून आम्ही पूर्ण गाव व गावातील वाड्या वस्त्यांचा परिसरसुद्धा, अंगणवाडी असू द्या, शाळा असू द्या, ग्रामपंचायत कार्यालय असू द्या, स्मशानभूमी असू द्या, सर्व परिसर हा आम्ही स्वच्छ करण्याचा एक मानस केलेला आहे आणि दर बुधवारी आम्ही याप्रमाणे नियोजन करतो आणि श्रमदान करून गाव स्वच्छ केलेले आहे.
रस्ते.
तसंच आम्ही आवाज दिन पण साजरा करतोय. घरकुलं पण सुरू करणं करून ते मार्च एंडपर्यंत कसे पूर्ण होतील आणि मुख्यमंत्री समृद्धमध्ये आम्हाला कशी मार्क मिळतील याची आम्ही जय्यत अशी तयारी चालू केलेली आहे. तसंच मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध अभियानामध्ये इतर दिलेले गुणांकन निकष शंभर मार्काचे गुणांकन असून यावर सुद्धा आम्ही पूर्णपणे कामे कशी पूर्ण मार्च एंडपर्यंत कशी पूर्ण होऊन आम्ही गावामध्ये अग्रेसर राहू तालुक्यामध्ये, ह्या या दृष्टीने आम्ही ग्रामपंचायतने नियोजन केलेलं आहे आणि असंच आम्ही एकतीस मार्चपर्यंत हे अभियान पूर्णपणे राबवू. धन्यवाद.
यावेळी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसह वयोवृद्ध नागरिकांनीही तरुणांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. मांजरसुंबा गावाला सुजलाम सुफलाम आणि आदर्श गाव बनवण्याचा निर्धार यावेळी सर्व ग्रामस्थांनी व्यक्त केला. या मोहिमेमुळे परिसरात स्वच्छतेचा संदेश पसरला असून ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतं. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.